अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी Shaym Wadekar, प्रेरणा केमिकल्स नाशिक. माझ्यासोबत आहे माझे अ, सहप्रतिनिधी योगेशजी सोनवणे. आपण आहोत अ, सावरगाव पाट या ठिकाणी. अ, आमचे मित्र सहाणे सर, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, नाव सांगा आपल्या एकदा शेतकऱ्यांना.
माझं नाव सुलक्षण बाळासाहेब सहाणे, राहणार सावरगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर सातशे पन्नास सातशे एकोणपन्नास डबल झिरो अडुसष्ट.
शेतकरी मित्रांनो, अ, दादांच्या हातामध्ये आपल्याला C-Lon दिसतोय. तर हा हा जो प्लॉट आहे या प्लॉटला आपण हे C-Lon एक लिटर वापरलं होतं, तर नक्की रिझल्ट कसा आला आपण त्यांच्याकडे ऐकूया. कसं वाटलं रिझल्ट तुम्हाला नक्की?
रिझल्ट अतिशय उत्तम आहे. सरांनी मला पंधरा दिवसापूर्वी C-Lon हे औषध प्रेरणा कंपनीत दिलं होतं. मी शेवंती या पिकासाठी ड्रिंचिंग स्वरूपात वापरलं. मला अतिशय रिझल्ट आले. याच्यात ॲमिनोफुलविक आणि ऑर्गॅनिक कार्बन आहे. मला अतिशय रिझल्ट आले, चांगले रिझल्ट आले. फुटवा झाडांचा वाढलेला आहे आणि स्ट्रोक लवकर वाढून आला.
आता याच्यामध्ये जो ऑर्गॅनिक कार्बन आहे हा पंचावन्न टक्के, तुम्ही भरपूर कार्बन आजपासून वापरले असेल. याच्यामध्ये ॲब्सोलिक ॲसिड पण तीन टक्के दिलं आपण, ॲमिनो दहा टक्के दिलं, फुल दहा टक्के दिलं. इतर कार्बनच्या तुलनेत तुम्हाला याचा रिपोर्ट किती किती बेटर वाटला?
याचा याचा रिपोर्ट चांगला वाटला, कारण याच्यात पंचावन्न टक्के ऑर्गॅनिक कार्बन आहे. इतर कंपन्यांमध्ये एवढं येत नाही. आणि फास्ट रिझल्ट आला मला. पाचव्या दिवशी त्याचा रिझल्ट आला ड्रिंचिंग केल्यानंतर.
म्हणजे आपण ड्रिंचिंग केल्यावर आफ्टर फाईव्ह डेज तुम्हाला याचा ग्रोथिंग वगैरे दिसलं.
ग्रोथ हो, झाडाची झाडाची वाढ वाढ चालली.
तुम्हाला झाडामध्ये काय फरक वाटला त्यावेळेस ॲक्च्युअली?
फुटवे आता लोकांचे आपल्या इथं फुटवे नाही आहे, आपले फुटवे जास्त आहे, पाच सहा फुटवे प्रत्येक झाडाला. इथं बघू शकता तुम्ही.
बरोबर बरोबर. आता तुम्हाला काय वाटतं बा, C-Lon तुम्ही एकदा वापरलंय, याच्यामध्ये अजून आपण काय देऊ शकतो मिक्स करून, तुमचे काय हिशोबाला?
तर त्याच्यामध्ये आपण एखाद्या कंपनीची निवळी देऊ शकतो किंवा तुमची निवळी असेल ती देऊ शकतो.
हां,
त्याचे अतिशय चांगले रिझल्ट येतील,
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आपण याच्यावर जर चौदा अठ्ठेचाळीस जर प्रेरणा केमिकलचं वापरलं तर आणखीन बेटर रिपोर्ट आपला येऊ शकतो.
बेटर चांगले रिपोर्ट येऊ शकतात.
आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकता याचा किती दिवसांना आपण ड्रिंचिंग केले पाहिजे किंवा स्प्रे केला पाहिजे?
मी मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे चांगलं औषध आहे प्रेरणा कंपनी C-Lon, हे तुम्ही आवश्यक वापरा. याची ड्रिंचिंग करा किंवा हे ड्रिपनं सोडा. हे दर पंधरा दिवसा किंवा आपल्या शक्यतेनुसार महिन्याला तुम्ही ड्रिंचिंग स्वरूपात द्या किंवा ड्रिपनं सोडा, त्याचे चांगले रिझल्ट येतील,
आता कंपनी कंपनी तर म्हणते तसं बारा दिवसाला सोडलं पाहिजे, पण तुम्ही म्हणता पंधरा दिवस. जर आपण बारा दिवस शेड्यूल जर बसवलं तर रिपोर्ट तुम्हाला कसं वाटतं याला आणखी?
चांगले येतील रिपोर्ट, कारण त्याच्यात organic carbon fulvic amino acid आहे, ते झाडाला गरजेचे आहे, त्याचे चांगले रिझल्ट येतील.
बरोबर आहे. म्हणजे आपण बघू शकतो की अं, दादाने सांगितलं की C-Lon वापरल्यानंतर अं, जो फुटवा आहे आपल्या शेतातील तो क्रॉपचा, तो फुटवा एकदम जोमदार वाढ होती. आणि हा दिव प्लॉट साधारण किती दिवस झाला आपला आता?
हा महिन्याचा प्लॉट झाला आहे, एक महिना दहा दिवसाचा.
बरोबर. याचे आपल्याला अं, व्हिडिओच्या माध्यमातून बिफोर आफ्टरचे फोटो नक्कीच शेतकरी मित्रांनो दिसतील. नक्की आपण हे मॉलिक्युल यूज करा. धन्यवाद.
धन्यवाद.